शुभविवाह या मालिकेच्या 18 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला वाघिणीसारखं आपल्या भूमीचं रूप दिसणार आहे आणि या सगळ्यामध्ये रागिणीच्या तोंडूनच रागिणीच्या कर्तुतीचा सगळा पंचनामा तर भूमी करणारच आहे, पण एक गोष्ट नियती भूमीकडून अशी करून घेणार आहे की ज्या गोष्टीमुळे एक एक मालिकांची लिंक लागत भूमीने भिंतीवरती लिहिलेल्या कोळशाने जे लिहिलेलं आहे ते सगळं सत्य होणार असतं. आता नक्की भूमीने हे का लिहिलं, कसं लिहिलं, ते आकाशपर्यंत कसं पोहोचलं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. 18 सप्टेंबरच्या भागामध्ये भूमी सांगत असते, खरं सांगायचं तर जन्मदात्री आईची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. आकाश हे सगळं ऐकतो आणि त्याला जरासं भूमीचं वागणं हे विचित्र वाटतं. मग आकाश म्हणतो, भूमी काय झालं, तू असं का म्हणत आहेस? यावरती भूमी म्हणते, आकाश मला कुणाला दुखवायचा हेतू नव्हता. यावरती आकाश म्हणतो, मला माहिती आहे ना तुला कुणालाही दुखवायचा हेतू नव्हता, पण तुला शब्द जरा जपून वापरायला पाहिजेत, त्यामुळे आई दुखावली जाऊ शकते ना. भूमी म्हणते, कुणालाही दुखवण्याचा माझा हेतूच नव्हता. आकाश म्हणतो, हो दुखवण्याचा हेतू नव्हता तरी अनावधानाने आई दुखवली गेले ना, त्यामुळे तू तिची माफी माग. यावरती मग मात्र रागिणी म्हणते, नाही रे आकाश, कशाला माफी वगैरे मागायला, तू काही सांगू नको, या तिने काही ते मुद्दाम केलंय का? यावरती आकाश म्हणतो, हो मी सुद्धा तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की तिने काही मुद्दाम नाहीच केलेला आहे, पण ती सुद्धा माणूसच आहे की नाही, चूक तर तिच्याकडून सुद्धा होऊ शकते की नाही, त्यामुळे भूमी तू एक काम कर, तू माफी मागून टाक. असं म्हणत आकाश भूमीला माफी मागण्यासाठी फोर्स करत असतो. फायनली भूमी आता माफी मागण्यासाठी उठते. रागिणी उगाचच ऍक्टिंग करत, नको रे आकाश, कशाला माफी हे आणि ते बोलत असते, पण भूमी माफी मागण्यासाठी उठते. ज्या वेळेला भूमी माफी मागण्यासाठी उठते त्यावेळेला रागिणी मात्र आता तिकडे समोर उभी असते आणि भूमी एक एक पाऊल रागिणीच्या दिशेने टाकत पुढे येते. त्याच वेळेला रागिणी भूमी जेव्हा आपल्या समोर येत असते तेव्हा तिच्या पुढ्यात असलेलं एक टेबल ते भूमीच्या दिशेने भिरकवते, म्हणजे कुणालाही कळणार नाही असं, फक्त ते भूमीला समजतं. आणि भूमी पायामध्ये पाय टाकून अडखळते आणि भूमी पडणार तर रागिणी तिला म्हणते, अगं सावकाश जरा, काय चाललंय तुझं, असं म्हणत नाटकी आव आणते. मग भूमी सॉरी म्हणण्यासाठी वागते. त्यावेळेला तिच्या डोक्यावरती हात ठेवत रागिणी म्हणते, बघितलंस ना, बघितलंस ना कशी तुला तोंडावरती आपटले ते, म्हणजे तुला कितीही वाटलं ना की या सगळ्यामध्ये तुला सगळं जुनं आठवलंय, पण तू हे सगळं कुणालाही सांगू शकणार नाहीस, असं म्हणत इकडे आता रागिणीने भूमीला त्या सुद्धा अवस्थेमध्ये जबरदस्त इशारा दिलेला असतो. भूमी रागिणीकडे पाहते डोळे वटारून, पण त्यावेळेला काहीही बोलणं तिला पटत नाही म्हणून ती गप्प बसते. आणि आता रागिणी म्हणते, अगं खरंच माफी मागण्याचं काही कारणच नव्हतं, आता आकाश म्हणाला म्हणून, नाहीतर माफी वगैरे मागण्याचं खरं काही कारण नाही, असं म्हणत रागिणी भूमीला उगाचच कशाला माफी मागते असं म्हणायला लागते. त्यानंतर मग मात्र आकाश म्हणतो, खरं सांगायचं तर आईचं मन खूपच मोठं आहे. त्यानंतर भूमी आता गच्चीवरती कपडे वाळत घालण्यासाठी चाललेली असताना रागिणी म्हणते, थांब, कुठे चाललीस? अगं ती बादली दे हातामध्ये, माझं दुसरं काम आहे, ते काम तुला आता करायचं आहे. भूमी रागिणीकडे रागाने पाहते. त्यावरती रागिणी म्हणते, हे बघ, तू कितीही रागाने पाहिलंस, कितीही काही केलंस तरी मला काहीही फरक पडणार नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बघ, आत्ता ना या घरामध्ये मी जे म्हणेन ना तेच होणार आहे. तू कितीही काही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आकाश कोणाचं ऐकणार तुला माहिती आहे ना, आकाश फक्त माझंच ऐकणार आहे. पण तुला आता माझी एक गोष्ट करायला पाहिजे. हे बघ, आत्ता जर का माझ्या विरोधात जाण्याचा तू पुन्हा एकदा जरी विचार केलास ना तर तुझ्या आकाशला पूर्वीसारखं असं ढोल वाजवत बनवणारं माकड बनवायला मला वेळ लागणार नाही आणि या सगळ्यामध्ये तू काहीही करू सुद्धा शकणार नाहीस. हे बघितलंस, ढोल बनवणारं माकड, आणि हे माकड तुझ्या आकाशला मी याच्या आधी पण बनवलंय. याच्या आधी सुद्धा म्हणजे आकाशच्या गोळ्या बदलणं, त्यानंतर आकाशच्या आई वडिलांचा अपघात, आकाशला वेडं बनवून ठेवणं, त्याचप्रमाणे बोट ब्लास्ट घडवून आणणं, त्याचप्रमाणे रघुकाकांचा मृत्यू, तांडेलचा मृत्यू, किती गोष्टी सांगू मी तुला, एक ना 100 गोष्टी मी काहीही करू शकते, पण मला कुणीही अडवू शकत नाही, मला कुणीही जाब विचारू शकत नाही, असं बरोबर मी बंदोबस्त केलाय. त्यामुळे भूमी, तू काहीही प्रयत्न केलास ना जरी आकाशला काहीही सांगण्याचा, आकाशला काही बोलण्याचा, तर तुझ्या आकाशचं हे असं माकड करायला मला वेळ लागणार नाही. ज्याप्रमाणे ढोल बनवणारं आधी तो कसा माकड होता तसाच माकड आत्ता सुद्धा तो बनून राहील याची मी दक्षता घेईन. आता तू ठरव, तुझ्या आकाशला नॉर्मल लाईफ जगायला द्यायचं की त्याला असं ढोल बनवणारं माकड बनवायचंय, तुझं तू ठरव, असं म्हणत आता ती भूमीला एक प्रकारे धमकीच द्यायला लागते. भूमी काहीच बोलत नाही. रागिणी तिकडून निघून जाते तिच्या हातामध्ये ते ढोल बनवणारं माकड देऊन. मग मात्र भूमी चिडते आणि ते माकड जोरदार खाली फेकते. ती माकड खाली फेकायला आणि तिकडून आता मानसी यायला एकच गाठ पडते. मानसी भूमीकडे पाहते आणि काय झालं भूमीताई, मी तुझ्याकडे आल्यापासून हॉस्पिटलमधून पाहते आहे, या सगळ्यामध्ये तू ना खूप बदलल्यासारखी वागते आहेस, तुला कसलं टेन्शन आहे का, तुला आकाश जिजूंचं टेन्शन आहे का? तुला या सगळ्यामध्ये आकाश जिजूंची काळजी वाटते का? तर तसं असेल तर तू मला सांग. आणि मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये आकाश जिजूंची काळजी करण्याचं तुला काडी मात्र कारण नाहीये. कारण तुला एक गोष्ट सांगते, या सगळ्यामध्ये आकाश जिजूंची काळजी घ्यायला आई आहेत ना, बघितलं ना, स्वतःच्या जीवावरती खेळून त्यांनी त्याला वाचवलं. म्हणजे आत्ता सुद्धा कधी त्यांच्या जीवावरती काहीही संकट आलं तरी सुद्धा त्या स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवतील. ही गोष्ट तुला माहिती आहे ना? यावरती भूमी म्हणते, जो माणूस दुसऱ्याचा जीव घेतो ना तो माणूस कधी आणि कधीच दुसऱ्याला वाचवत नाही. यावरती मानसी म्हणते, ताई काय झालंय, तू का अशी वागत आहेस, मला तुझं वागणं काही कळतच नाहीये. यावरती मानसीला आता मात्र इकडे भूमी सांगायला लागते, तुला कळतंय मनू, आत्यांनी जे काही कारस्थान केलंय ना ते तुला माहीत नसेल, पण ते मला बरोबर माहिती पडलेलं आहे. मानसी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती भूमी म्हणते, मनू या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी तुझ्यापर्यंत पोहोचलेल्याच नाहीयेत. तुला खरंच माहीत नाहीये की या सगळ्यामध्ये काय घडलंय ते. यावरती मानसी म्हणते, ताई तू मला सांगशील ना तर मला समजेल ना. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्या घटना क्रमवाररित्या आता मात्र भूमी सांगायला लागते आणि ती सांगते, आकाशच्या माझ्या जीवावरती उठलेलं दुसरं तिसरं कुणीही नसून त्या रागिणी आत्या आहेत मनू, सावध हो, काय करतेस तू, असं म्हणत आता मात्र इकडे भूमी सगळ्याचा खुलासा करते. त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा म्हणते, आई अहो असं काय करताय, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही आहे का? तुम्हाला भीती वाटत नाही का की भूमी आकाशला सगळं सांगेल आणि सगळ्यामध्ये तुमचं आता भांडं फुटेल? यावरती चिडलेली रागिणी तिच्या तोंडामध्ये एक आता बोळा कोंबते आणि हिला ना मी मारून टाकेन ना कायमची. हिला सांग आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेपासून पहिली गायब हो, काहीही झालं तरी सुद्धा माझ्या नजरेसमोर येऊ सुद्धा नकोस. हिला ना ज्या वेळेला तोंड उघडते त्यावेळेला ही पनवती आहे पनवती, असं म्हणत चिडलेली आता मात्र रागिणी खूपच चिडते आणि आता ती तिच्या तोंडामध्ये बोळा कोंबते आणि हे बघ हिला ना माझ्यापासून लांब घेऊन जा असं म्हणायला लागते. त्यावरती अभिजित म्हणतो, अगं पौर्णिमा तुझं तोंड बंद ठेव, आई जर का चिडली ना तर तुला अजून हे करेल. यावरती रागिणी म्हणते, आकाशला मी या अवस्थेत ठेवलंच नाही की तो माझ्या विरोधात जाईल आणि भूमी माझ्या विरोधात काही करू शकेल, त्यामुळे आता मात्र ह्या भूमीला मी जे म्हणेन ना तेच ऐकावं लागेल, मी जे म्हणेन तेच करावं लागेल, असं म्हणत रागिणी इतकी कॉन्फिडन्स असते की भूमी माझ्या विरुद्ध जाऊ शकत नाही. आणि त्या कॉन्फिडन्सला तडा देण्यासाठी भूमीने आता खूप मोठी योजना केलेली असते. तिने मनूला आपल्या आपल्या सगळ्यामध्ये सामील करून घेतलेलं असतं. आणि त्याच वेळेला मानसी म्हणते, म्हणजे ताई तू या सगळ्यामध्ये जे हॉस्पिटलमध्ये आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस ते हे होतं?
हॉस्पिटलमध्ये तू जे बोलत होतीस त्या गोष्टी अशा होत्या. यावरती भूमी सांगते, हो मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा आत्यांकडेच बोट दाखवून हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यावरती मानसी म्हणते, पण आत्या मग हे सगळं तू आकाशला का सांगत नाहीयेस? यावरती मानसीला आता मात्र भूमी सांगते, काय सांगू मी आकाशला? आकाशने तर आईच्या वरचं स्थान तिला दिलंय, मग या सगळ्यामध्ये मी आकाशला कसं काय सांगणार आहे? मलाच कळत नाही की मी आकाशला काय सांगू. यावरती आता मानसी सांगते, ताई तू जर का आकाशला काही सांगू शकत नसशील तर मी अभिजितला सांगू का? म्हणजे मी अथर्वला सांगू का? मी अथर्वला सगळं सांगते, अथर्वला सांगते आणि तो या सगळ्यामध्ये आपली नक्की मदत करेल. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, तुला वाटतंय का जो आकाश तो त्यांचा मुलगा पण नाहीये, त्या आकाशला आपण खरं सांगितलेलं पटत नाहीये, तर त्यांचा मुलगा असलेल्या तुझ्या नवऱ्याला अथर्वला हे खरं वाटेल? मानसी काही नाही, या सगळ्यामध्ये आपल्याला कुणीही मदत करू शकणार नाही. मानसीच्या डोळ्यासमोर ज्या वेळेला भूमी गायब असते किंवा भूमी ज्या वेळेला आता त्या इकडे निघून गेलेली असते घर सोडून, त्यावेळेचा प्रसंग आठवतो आणि त्यावेळेला तिने अथर्वला बोललेलं आठवतं की तुझी आई दिसते तशी नाहीये. आणि त्यावेळेला सुद्धा मानसीला रागिणीच्या या सगळ्या गोष्टींचा साधारण संशय आलेला असतो, पण तरी सुद्धा मानसीने त्यावेळची गोष्ट विसरून गेलेली तिला आत्ता आठवते आणि ती विचार करते, नाही ताई बोलते ते खरं आहे, खरंच आई या सगळ्यामध्ये काहीही करू शकतात. आणि त्यावरती आता ती म्हणते, मग ताई आपण काय करायचं? आणि यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी तुमच्यासोबत काय केलं ते मला सांग ना. यावरती आता मात्र इकडे मी आईंना जाब विचारते. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी सांगते, तुला जर का या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या आणि तू त्यांना जाब विचारायला गेलीस, त्यांना कळलं की मी तुला हे सगळं सांगितलंय, तर त्यात तुझा पण जीव घ्यायला कमी नाही करणार आणि मी माझ्यासाठी तुझा जीव नाही ग धोक्यात टाकू शकत. असं म्हणत भूमी आता मानसीला जवळ घेते. मानसी घाबरते, ताई काय चाललंय हे सगळं आपल्या आयुष्यामध्ये? यावरती भूमी म्हणते, मनू तू शांत हो, सगळ्याला एक मार्ग असतो, तू एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी मार्ग आहे आणि या कारणासाठी तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण या सगळ्याचा बदला घ्यायचा, पण सध्या आपल्याकडे कोणताही पुरावा नाहीये. ज्या वेळेला आपल्या हातामध्ये पुरावा येईल ना त्याच वेळेला या रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी आपल्याला मदत होईल. असं म्हणत आता मात्र इकडे मनूला विश्वासात घेत भूमी सगळा प्लॅन सांगते. भूमी सांगते, हे बघ आपल्याकडे पुरावा ज्या गोष्टीचा आहे ना त्या गोष्टीबद्दल आपण विचार करूया. असं म्हणत भूमी तिथला एक कोळसा घेते. कोळसा घेऊन आता मात्र भूमी एका वॉलवरती लिहायला येते आणि ती लिहिते, सगळ्यात महत्त्वाचं आकाशच्या आई-वडिलांचा आणि आकाशचा अपघात, हा अपघात घडवून आणणारा मेकॅनिक अजूनही जिवंत आहे. या सगळ्यामध्ये त्याला दर महिन्याला पैसे पोहोचतात हे मला रघु काकांनी सांगितलेलं आहे. पण त्यानंतर रघु काकांचा पण मृत्यू झालाय. त्यानंतर तांडेलने मला हे सांगितलंय की या बोट ब्लास्टमध्ये रागिणी पटवर्धन आणि आता रागिणीचा हात आहे हे समजलंय. पण यात काय झालंय, तांडेल सुद्धा गेलेला आहे, तांडेल गेलाय, रघु काका गेलेले आहेत आणि या दोघांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्याकडे दुसरा कोणताही पुरावा नाहीये की आपण यांच्यावरती हे करू शकू. त्यानंतर यांनी काय केलं, बोट ब्लास्ट घडवला, आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, मारल्यानंतर सुद्धा आम्ही वाचलो, त्यानंतर माझी स्मृती गेली, मग नंतर सुद्धा यांनी आकाशला अडकवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत एक एक गोष्टी भूमी आता त्या वॉलवरती लिहित असते, लिहित असते आणि सगळं मानसीला सांगत असते. आणि ती सांगते यातले महत्वाचे जे विक्टीम किंवा महत्वाचे जे साक्षीदार आहेत ते साक्षीदार होते रघु काका आणि तांडेल, ते दोघंही गेलेत आणि त्यामुळे आपल्याला आता महत्वाचं कोण आहे ते शोधायलाच पाहिजे. ते महत्वाचे पुरावा शोधल्याशिवाय आपण रागिणी आत्याला हात लावू शकत नाही आणि तो महत्वाचा पुरावा मनू मी शोधणार म्हणजे शोधणार आणि या रागिणी आत्याला धडा शिकवणार. जोपर्यंत हा पुरावा आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही, ही गोष्ट पण तितकीच खरी आहे. असं म्हणत भूमीने सगळं लिहिलेलं असतं आणि मग भूमी सांगते, मला या सगळ्यामध्ये तुला अडकवायचं नाहीये, तू या सगळ्यापासून लांब राहा, मी रागिणी आत्यांच्या नजरेमध्ये आहे, तू नाही आहेस, तू लांब राहा. असं म्हणत मग भूमी तिकडे लिहिलेल्या सगळ्या गोष्टीवरती कुणाला दिसू नये यासाठी पाण्याची बादली आणते आणि त्या भिंतीवरती कोळशाने लिहिलेलं पाणी मारून मिटवण्याचा प्रयत्न करते. मग पाणी मारून मिटवल्यावरती ती सांगते, आता या सगळ्यामध्ये आपण ना एकजुटीने एकत्र राहायचं आहे, पण या सगळ्यामध्ये रागिणीला धडा शिकवायचा. मानसी सांगते, ताई तुला या सगळ्यामध्ये ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट करायला मी तयार आहे, तू मला फक्त सांग काय करायचं, मी तुझ्या पाठीशी ठाम उभी आहे. असं म्हणत मानसी भूमीला सपोर्ट करायला तयार असते. आता मात्र भूमी रागिणीला उघड उघड आता सगळ्यांच्या समोर चॅलेंजेस देते. इकडे रागिणी भूमीचा फोटो जाळत असते आणि बघितलंस ना माझी पॉवर, कुणीही माझं काहीही करू शकत नाही, तू तर बिलकुल नाही. एक गोष्ट लक्षात घे, आकाशला मी जे सांगेन ना तेच आकाश करेल, आकाश तुझं काहीही ऐकणार नाही. असं म्हणत ती भूमीचा आणि आकाशचा फोटो जाळायला निघते.
भूमी तिचा हात धरते, पिरगळते आणि खबरदार खबरदार हे केलं ना तुमचं नातं आणि आकाशचं नातं मी नाही सगळं सगळं पर्दाफाश केला ना, तुम्ही आकाशशी कसं वागताय तर नाव नाही सांगणार आणि तोपर्यंत माझ्या वाटेला जाऊ नका, असं म्हणत भूमीने इशारा तर दिलाय. आता भूमी नक्की काय करणार, रागिणीचा बदला कसा घेणार, पाहणं फार रंजक ठरणार.